नमस्कार, मी सुगरण किचनमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. पण भेंडीचे वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करतो. भेंडी भरलेली भेंडी, भेंडी फ्राय, सुकी भेंडी, वेग वेगवेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करतो. तर आज आपण बेसन घालून भेंडीची भाजी कसे तयार करतात ते पाहणार आहोत. भेंडीमध्ये अनेक औषधी गुणधर्म आहेत. भेंडी भेंडीमध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असल्यामुळे हाडांच्या बळकटीसाठी साठी अतिशय उपयुक्त आहे. तसेच व्हिटॅमिन सी असल्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढते. वजन कमी फायबर भरपूर प्रमाणात फायबर असल्यामुळे वजन कमी करण्यास मदत होते. पचन पचनक्रिया सुधारते. असे अनेक औषधी गुणधर्म आहेत. त्यामुळे भेंडीची भाजी आपल्या आहारात ने नेहमी भेंडीच्या भाजीचे आपल्या आहारात नेहमीच समावेश केले पाहिजेत. असे ह्या बहुगुणी भेंडीची भाजी आज कसे तयार करतात ते आज आपण पाहणार आहोत. भेंडीची भाजी करण्यासाठी मी पावशेर भेंडी घेतलेली आहे. ही भेंडी आता दोन वेळा स्वच्छ धुवून घेते. आता ही भेंडी स्वच्छ पाण्याने दोन वेळा धुवून घेते. त्यानंतर कॉटनच्या कपड्यावर सुकायला ठेवते. आता ह्या पाण्यामध्ये थोडंसं मीठ घालते. मिठाच्या पाण्याने आपण भेंडी स्वच्छ धुवून घेऊयात. त्याच्यावरील मातीचे कण, औषध मारलेले ते सर्व निघून जातं मिठाच्या पाण्यानं धुतल्यामुळे. भेंडी आता मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुतलेला आहे. आता हे नॅपकिनवर घालून हे पुसून घेते हे भेंडी. त्यानंतर आपण एक एक इंचाची भेंडी चिरून घेऊया. अगदी वेगळ्या पद्धतीने भेंडीची भाजी करण्यासाठी आपण भेंडी दोन वेळा मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेला आहे. स्वच्छ धुवून मी एक एक इंचाचे तुकडे करून घेतलेले आहेत. बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट, कांदा लसूण मसाला, एक दोन चमचे कांदा लसूण मसाला, एक चमचा मीठ, दोन चमचे शेंगदाण्याचं कूट आणि दोन चमचे बेसन भाजून घेतलेलं आहे. आता आपण भेंडीची भाजी करून घेऊया. त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेली आहे. भेंडीची भाजी करण्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवलेलं आहे. ह्या भाजीला थोडंसं तेल जास्त जा लागतं. कढईमध्ये तेल घात घालते. तेल गरम झालेलं आहे. अर्धा चमचा मोहरी घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घालूया, नाहीतर मोहरीचा कडवटपणा तेलामध्ये उतरतो. मोहरी तडतडली आहे. त्यानंतर एक चमचा जिरे घालते. मोहरी तडतडल्यावर जिरे घातलेला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला कांदा, कांदा चांगला परतून घेऊया. त्यानंतर टोमॅटो आणि भेंडी घालते. बारीक चिरलेला टोमॅटो, एक इंच चिरलेली भेंडी, सर्व कांदा टोमॅटो भेंडी चांगलं परतून घेऊया. भेंडी चांगलं परतून झालेला आहे. त्यामध्ये अर्धा चमचा हळद घालते. आता अर्धा चमचा हळद हळद घालून सगळं मिक्स करून घेऊया. त्यानंतर अर्धा चमचा गरम मसाला घालते. गरम मसाला घालून मिक्स करून घेऊया. त्यानंतर भाजलेलं बेसन, शेंगदाण्याचं कूट, मीठ आणि कांदा लसूण मसाला सर्व एकत्र घालते. त्यानंतर शेवटी आपण आलं लसूण पेस्ट घालूया. तर हे सर्व व्यवस्थित मिक्स करून याच्यावर झाकण ठेवून वाफेवर आपण ही भेंडीची भाजी शिजवून घेऊयात. आता ह्याच्यावर झाकण ठेवून एक पाच मिनिटं वाफेवर ही भाजी शिजवून घेऊया. ची भाजी चांगली शिजलेली आहे. वाफेवर आपण शिजवून घेतलेला आहे. आता मी एका डिश एका डिशमध्ये काढून घेते.
भेंडीची भाजी तयार झालेली आहे. मस्त अशी बेसन घालून भेंडीची भाजी तयार झालेली आहे. ते मी एका डिशमध्ये काढून घेतलेलं आहे. असेच नवनवीन आणि छान छान healthy recipe पाहण्यासाठी मी सुगरण किचनला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.